सर्व अभियोग्यताधारक व शिक्षकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट आपण या चॅनलला पाहतो. सध्या राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये निवडणुका झाल्यात त्या ठिकाणची भरती प्रक्रिया अद्यापही त्या ठिकाणी रखडलेली आहे. आज काही मुलं सोलापूर जिल्हा परिषदेला जाऊन त्या ठिकाणी त्यांनी भेट दिलेली, परंतु ज्या वेळेस सोलापूर जिल्हा परिषदेला भेटल्यानंतर तिथल्या संबंधित शिक्षणाधिकारी व काही अधिकाऱ्यांनी त्यांना तुम्ही इथे येऊ नका आणि आम्हाला काय करायचं ते तुम्ही शिकवू नका, तुम्ही चालल्या जा, अशा पद्धतीची आरेरावीची भाषा वापरली आणि त्या उमेदवारांना कुठलंही ठोस, आपण त्याला म्हणतो की ठोस आश्वासन न देता त्या ठिकाणी त्यांना बाहेर काढलं, म्हणजे त्यांना तसंच पाठवलं. तर ही परिस्थिती बघायचं झालं तर सोलापूर असेल, अजून सिंधुदुर्ग जिल्हा परिषद असेल, रत्नागिरी जिल्हा परिषद असेल, मुंबईची महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, कोल्हापूर असेल, अशा अनेक ठिकाणच्या जिल्हा परिषदेच्या नियुक्त्या, जालना असेल, संभाजीनगर असेल, ह्या नियुक्त्या ज्या आहेत त्या रखडलेल्या आहेत. अद्यापही त्या जिल्हा परिषदेने संबंधित उमेदवारांना ऑर्डर्स दिलेल्या नाही आहेत. आता इथल्या इलेक्शन तर संपल्यात, परंतु आता सर्वात मोठी धोक्याची जी घंटा आहे ती आहे पुढील होणाऱ्या विधानसभेच्या, विधान परिषदेच्या निवडणुकीची. तुम्ही काल परवा नोटिफिकेशन बघितली असेल की कोकण असेल, मुंबई असेल या ठिकाणची आणि नाशिक असेल या ठिकाणची विधान परिषदेच्या निवडणुका, शिक्षक मतदारसंघ असेल, मुंबई शिक्षक असेल, कोकण पदवीधर असेल, या ठिकाणच्या निवडणुकीचं नोटिफिकेशन 15 तारखेला त्या ठिकाणी डिक्लेअर होणार आहे आणि 13 तारखेपर्यंत, 13 तारखेला याचं मतदानाचं काउंटिंग आहे. त्यामुळं मधला जो काय काळ आहे तो काळ हा परत एकदा आचारसंहितेचाच असणार आहे. त्यामध्ये रत्नागिरी जिल्हा परिषद असेल किंवा मुंबई असेल तर या ठिकाणच्या नियुक्त्या देता येतात की नाही या संदर्भातली माहिती किंवा या संदर्भातलं मार्गदर्शन आता परत जिल्हा परिषदेला संबंधित म्हणजे निवडणूक आयोग असेल त्या निवडणूक आयोगाला त्या ठिकाणी त्यांना मागवावं लागणार आहे. परंतु 7 तारखेला इलेक्शन संपल्यानंतर मधला जो काही काळ होता ह्या काळामध्ये त्यांना निवडणूक म्हणजे ऑर्डर्स त्या ठिकाणी देता आल्या असत्या, परंतु योग्य नियोजन नसल्याकारणाने त्या ठिकाणी त्यांना नियुक्त्या न दिल्यामुळं आता नोटिफिकेशन जर निघालं तर परत एकदा त्यांना त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला डिटेल्स पाठवून, परत एकदा प्रस्ताव पाठवून त्यांना मार्गदर्शन त्या ठिकाणी मागवावं लागेल आणि जोपर्यंत ते मार्गदर्शन येणार नाही तोपर्यंत त्यांना आता नियुक्त्या देता येणार नाहीत. म्हणजे ही एक खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण गेल्या 3 महिन्यापासून हे उमेदवार भरतीच्या प्रक्रियेमध्ये आहेत. म्हणजे प्रशासनाचं या ठिकाणी पूर्णपणे आपण बघतो की दुर्लक्ष आहे, पूर्णपणे त्या ठिकाणी दुर्लक्ष आहे आणि मुद्दामून ही जी टाळाटाळ सुरू आहे ही मुद्दामून त्या ठिकाणी प्रशासन करत आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. आता बघा, 13 जूनपर्यंत त्या ठिकाणी काउंटिंग असेल. नंतर 27 जुलैला 11 विधान परिषदेच्या सदस्यांची त्या ठिकाणची मुदत संपत आहे. त्यामुळं जूनमध्ये परत एकदा नव्याने आचारसंहिता राज्यामध्ये जाहीर होईल आणि परत जर जाहीर झाली तर ही आचारसंहिता म्हणजे जुलैपर्यंत राहील आणि जून, सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये निवडणुका आहेत राज्यामध्ये विधानसभेच्या आणि त्या कारणाने परत एकदा जुलैमध्ये ह्या आचारसंहिता राज्यभर लागेल आणि एकदा राज्यभर निवडणुका असल्याकारणाने जर आचारसंहिता लागली तर पुन्हा ह्या नियुक्त्या आहेत ह्या नियुक्त्या पूर्णपणे त्या ठिकाणी रखडल्या जातील. मग हे जे उमेदवार आहेत हे अनेक महिन्यापासून त्या ठिकाणी नियुक्तीची वाट बघताय आणि यामुळं आचारसंहितेचं कारण देऊन परत एकदा त्यांना काही महिने त्या ठिकाणी पुन्हा वाट बघावी लागण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व उमेदवारांना हे सांगू इच्छितो की तुम्हाला जेवढे प्रयत्न जिल्हा परिषदेला जाऊन करता येतील तेवढे करा, कारण ही वेळ आता बाहेर निघण्याची आहे. मंत्रालय स्तरावर असेल, आयुक्त कार्यालयातील असेल किंवा जिल्हा परिषदेला असेल, तिथे जाऊन आपल्याला त्या ठिकाणी पाठपुरावा करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण पाठपुरावा जर योग्य पद्धतीने झाला नाही तर हेही वर्ष आपलं असंच त्या ठिकाणी निघून जाईल. कारण ऑक्टोंबरची एकदा विधानसभा झाली तर परत एकदा हे जिल्हा परिषद आणि जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, पंचायत समिती, झडपी, हे परत कारण सांगून पुन्हा ही भरती प्रक्रिया कशी लांबवता येईल किंवा लांबली जाईल या दृष्टिकोनातूनच प्रशासन प्रयत्न करेल आता असं वाटायला लागलेलं आहे. त्यामुळं आत्ताचा जो काही काळ आहे त्या काळामध्ये तात्काळमध्ये नियुक्त्या देता येतात का हे आपल्याला आता पाहावं लागेल. सिंधुदुर्ग असेल, त्या ठिकाणी सोलापूर असेल, तर ह्या ठिकाणच्या नियुक्त्या द्यायला काही हरकत नाही, कारण तिथली कुठलीही विधान परिषदेची निवडणूक नाही. राहिला विषय कोकण आणि मुंबईचा, तर ते सुद्धा जर लवकरात लवकर प्रस्ताव पाठवून मार्गदर्शन मागवलं तर निश्चितपणे तिथल्यासुद्धा नियुक्त्या आपल्याला त्या ठिकाणी देण्यासाठी प्रयत्न करता येतील. जर संबंधित COने पहिलंच समुपदेशनाचं पत्र जर काढलं असतं तर त्या ठिकाणी पुन्हा काही अडचण आली नसती, परंतु संबंधित विभाग हा मुद्दामून टाळाटाळ करतोय असा त्या ठिकाणी वाटायला लागलेला आहे. त्यामुळं पुढील काळामध्ये हा जो काही लढा आहे तो लढा एवढ्या दिवसापासून आम्हीसुद्धा शांत होतो की आता होईल, नंतर होईल, परंतु आता असं वाटायला लागलेलं आहे की जोपर्यंत रस्त्यावरती आणि मैदानात उतरत नाही तोपर्यंत अपूर्ण शिक्षक भरती असेल, रखडलेली शिक्षक भरती असेल, ही आता पूर्ण होण्याच्या मार्गावर दिसून येत नाही. कारण अपूर्ण शिक्षक भरतीला सुद्धा या आचारसंहितेचा खूप मोठा खोडा आहे. कारण मध्यंतरीचा जर काळ बघितला आपण जूनमध्ये, तर आचारसंहिता असल्याकारणाने पुन्हा नियुक्त्या ज्या नव्याने जे काही याद्या असतील त्या लागतील का नाही हे सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाहावं लागणार आहे. जर त्या याद्या लागत नसतील तर ही भरती प्रक्रिया म्हणजे ऑक्टोंबरच्या नंतरच जाते का काय, हा सुद्धा मुलांच्या मनामध्ये एक प्रकारचा संभ्रम त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. बघायचं झालं तर रयत शिक्षण संस्थेचं सुद्धा खूप मोठं नुकसान त्या विद्यार्थ्यांचं झालेलं आहे. 26 तारीख त्या ठिकाणी त्यांना मिळालेली नवीन तारीख 26 जूनला परत सुनावणी होईल, परंतु तोपर्यंत यांचं DV झाली नाही तर जूनमध्ये परत इलेक्शन्स आहेत, जूनमध्ये परत DV होणार नाही आचारसंहितेचं कारण सांगून परत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे ऑक्टोंबरपर्यंत परत DV होणार नाही आणि कुठलाही कोर्टाचा जर आदेश आला नाही तर या उमेदवारांनासुद्धा खूप अवघड परिस्थिती त्या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या उमेदवारांची निर्माण झालेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की राज्यामध्ये जेवढेही ज्या उमेदवारांवरती अन्याय झालेला आहे त्या सर्व उमेदवारांना एकत्र येऊन हा पुढील लढा त्या ठिकाणी आपल्याला लवकरच द्यावा लागेल. मी तुमच्यासोबत आहे. एवढ्या दिवसापासून मी ती वाट बघत होतो की लवकरात लवकर यांना नियुक्त्या मिळतील, मुलांचे प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह होतील, परंतु असं झालं नाही आणि गेल्या 1-1.5 महिन्यापासून आपण या सगळ्या गोष्टी बघत बघत आलेलो आहेत. जसं घडायचं त्या पद्धतीने घडल्या नाहीत. त्यामुळं परत एकदा संघटनेच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी रस्त्यावरती उतरतो आहे, मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा वेळ देतो आहे. कारण आम्ही जरी लागलेलो असलो तरी माझ्यासोबत माझे जे काही बांधव राहिलेले आहेत ते सर्व बांधव ह्या प्रवाहामध्ये येण्यासाठी निश्चितपणे मी त्याही वेळेस सोबत होतो, आत्ताही सोबत होतो. काही महिन्यामध्ये बरेच प्रयत्न करणारे मागे असं वाटलं की प्रयत्न करतील, परंतु कोणीही पुढे आलं नाही. परंतु पुन्हा एकदा मलाच त्या ठिकाणी पुढं यावं लागतं आहे आणि तुम्ही सर्व परत माझ्यासोबत याल आणि राहिलेल्या भरती प्रक्रियेलासुद्धा पूर्ण करण्यासाठी निश्चितपणे मी प्रयत्न करेल आणि भरती प्रक्रिया पूर्ण करेल, यासाठी निश्चितपणे प्रयत्न करेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.